उपमुख्यमंत्री नामदार अजितदादा पवार यांच्या राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीत शिवसंग्रामचे पांडुरंग आवारे पाटील यांनी केला जाहीर प्रवेश.
त्याकरता त्यांची दिलेली साथ मला निश्चितपणे उपयोगी पडेल.
स्वर्गीय विनायकरावजी मेटे साहेबांचा शिवसंग्राम पक्षाचा सच्चा मावळा नामदार अजितदादा पवार यांच्या राष्ट्रवादी परिवारात दाखल.
आज आमच्या बीड जिल्ह्याचे दिलीपराव गोरे माजी नगराध्यक्ष बीडचे, माजी जिल्हा परिषदेचे सदस्य बीडचे होते, माजी संचालक मार्केट कमिटी बीडचे आहेत. तसंच सुधीर संजय मधुकरराव गव्हाणे उपसभापती माजी पंचायत समिती आपल्या पक्षामध्ये प्रवेश करतायत.
दिनांक 21 नोव्हेंबर रोजी राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीचे राष्ट्रीय अध्यक्ष माननीय नामदार अजितदादा पवार यांच्या उपस्थितीत बीडचे माजी नगराध्यक्ष माननीय श्री दिलीप अण्णा गोरे यांचा व शिवसंग्राम संपर्क प्रमुख पिंपरी चिंचवड शहर पुणे श्री पांडुरंग आवारे पाटील यांचा बीड पंचायत उपसभापती श्री संजय गव्हाणे, माननीय पंचायत समिती सदस्य फिरोज पठाण व अन्य सहकाऱ्यांनी राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी मुख्य कार्यालय मुंबई येथे जाहीर पक्ष प्रवेश केला.
भाई पठाण असतील, ते माजी पंचायत समिती सदस्य बीडचे, पांडुरंगराव आवारे पाटील असतील, ते संपर्क शहर जिल्हा शिवजन संग्राम महाराष्ट्र प्रदेशचे प्रमुख बीडला आता मीच पालकमंत्री आहे. आज दिलीपराव आणि ह्या सगळ्या मागं संजयराव आणि बाकीच्यांनी पण फार पक्षाबद्दल निर्णय घेतला.
या पक्ष प्रवेशामुळे होऊ घातलेल्या स्थानिक स्वराज्य संस्था निवडणुकीत नक्कीच राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीला शहरी व ग्रामीण भागात फायदा होण्याची शक्यता आहे व भविष्यात राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीला पक्ष वाढीसाठी बीड जिल्ह्यातच नव्हे तर राज्यात निश्चितपणे फायदा होणार आहे, अशी माहिती राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीत प्रवेश केलेले व मराठा सेवक म्हणून काम करत असलेले श्री पांडुरंग आवारे पाटील यांनी मुंबईमध्ये बोलताना दिली.
मी दिलीपराव गोरेंचा पण मनापासून राष्ट्रवादी काँग्रेस पक्षामध्ये पूर्वीपासूनचे संबंध आहेत आणि कधी आम्ही त्याच्यामध्ये एकमेकाच्या अस्मितेच्या संबंधामध्ये राजकारण आम्ही कधी केलं नाही. कारण जे लोकल काही परिस्थिती होते त्या परिस्थितीत सगळं काही लोकांना जात आहे, परंतु पुन्हा आज त्यांचा प्रवाह येत आहे याचा अतिशय आनंद मला आपल्या नाशिककरांचा बीडकरांचा आहे.
बालाघाटचे नेते म्हणून परिचित असणारे पांडुरंग आवारे पाटील हे गेल्या 11 वर्षापासून लोकनेते स्वर्गीय विनायकरावजी मेटे साहेब यांच्या सोबत तन मन धनाने व एकनिष्ठेने शिवसंग्राम संघटना वाढवण्याचे काम करत महाराष्ट्र राज्यात व इतर सर्वच भागामध्ये करत होते.
मी सर्वांचं स्वागत करतो आणि जय हिंद, जय महाराष्ट्र, जय राष्ट्रवादी. त्यांचा अतिउत्तम त्याकरता सगळी साथ मला निश्चितपणे उपयोगी पडेल.
तसेच संघर्ष योद्धा मान्य श्री मनोज जरांगे पाटील यांनी उभा केलेल्या मराठा आरक्षणाच्या चळवळीतील लढ्यात सुरुवातीपासूनच अग्रेसर सक्रियपणे मराठा सेवक म्हणून सोबत अविरतपणे काम करत आहेत.
आज दिलीपराव गोरे माजी नगराध्यक्ष बीडचे आहेत, माजी जिल्हा परिषदेचे सदस्य बीडचे होते, माजी संचालक मार्केट कमिटी बीडचे आहेत.
महाराष्ट्राला विकासात्मक दूरदृष्टी कानाकोपऱ्यात पुढे घेऊन जाण्यासाठी प्रयत्नशील असणारे व राज्यातील सर्व घटकातील लोकांना सोबत पुढे घेऊन जाणारे व सर्व समभाव या हेतूने न्याय देणारे राज्याचे उपमुख्यमंत्री माननीय नामदार अजितदादा पवार यांनी बीड जिल्ह्याचे पालकमंत्री म्हणून पालकत्व हाती घेतल्यामुळेच नक्कीच गेल्या अनेक वर्षापासून बीड जिल्हा विकास कामांपासून वंचित होता.
तसंच सुधीर संजय मधुकरराव गव्हाणे उपसभापती माजी पंचायत समिती ते पण आज आपल्या पक्षामध्ये प्रवेश करतायत. पठाण असतील, ते माजी पंचायत समिती सदस्य बीडचे, पांडुरंग आवारे पाटील असतील, ते संपर्क पिंपरी चिंचवड शहर जिल्हा शिवजन संग्राम महाराष्ट्र प्रदेशचे प्रमुख आहेत. बीडला आता मीच पालकमंत्री आहे.
त्या बीड जिल्ह्याचा शहराचा विकास करण्यासाठी जातीने लक्ष घालून त्या भावनेने विकासात्मक कामे करत आहेत.
आज दिलीपराव आणि ह्या सगळ्या मागं संजयराव आणि बाकीच्यांनी पण
म्हणूनच नामदार अजितदादा पवार यांना साथ व सोबत देण्यासाठी राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी पक्ष प्रवेश करत आहेत, असे मराठा सेवक पांडुरंग आवारे पाटील यांनी व्यक्त केलं.
निर्णय घेतला. दिलीपराव गोरेंचा पण मनापासून राष्ट्रवादी काँग्रेस पक्षामध्ये म्हणजे फार पूर्वीपासून संबंध आहे आणि कधी आम्ही त्याच्यामध्ये एकमेकाच्या अस्मितेच्या संबंधामध्ये राजकारण केलं नाही.
पांडुरंग आवारे पाटील हे चळवळीतून तयार झालेले नेतृत्व आहे व विस्थापित कुटुंबातील सर्वसामान्य शेतकऱ्यांचे सुपुत्र असून त्यांनी सामाजिक प्रश्नावरती अनेक आंदोलने, उपोषणे केलेली आहेत व सहभाग नोंदवला आहे.
कारण लोकल काही परिस्थिती अशी निर्माण की आपल्या जीवाभावाचे सहकारी थोडेसे बाजूला जातात.
ते सामाजिक प्रश्नावर अग्रेसर असतात.
पुन्हा आज ते मुख्य प्रवाहात येत आहे, त्याचा मनस्वी आनंद मला तुमच्या नाशिककरांचा, बीडकरांचा आहे.
त्यांचा बीड जिल्ह्यात व राज्यात दांडगा चांगला जनसंपर्क आहे व पांडुरंग आवारेंनी राजकारणाच्या सुरुवातीपासून मागील काळात राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीचेच नामदार अजितदादा पवार यांच्या कार्यकर्ता म्हणून काम केलेले आहे.
मी सर्वांचं मनापासून स्वागत करतो आणि माझे दोन शब्द संपवतो. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय राष्ट्रवादी. वाढवण्याचा आणि त्याकरता तुमचा साथ मला निश्चितपणे उपयुक्त ठरेल.
पांडुरंग आवारेंचा राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीचे व बीड जिल्ह्यातील व राज्यातील अनेक प्रमुख पदाधिकारी व कार्यकर्त्यांचा आणि त्यांचा मराठवाड्यातील पिंपरी चिंचवड शहरात व पुणे शहर परिसरात स्थलांतरित झालेल्या नागरिकांशी, बांधवांशी चांगला संपर्क व नाळ जुळलेली आहे.
आज आमच्या बीड जिल्ह्यातले पण दिलीपराव गोरे माजी नगराध्यक्ष बीडचे, माजी जिल्हा परिषद सदस्य माजी मार्केट कमिटी तसंच संजय आवारे माजी समिती आज आपल्या
जनसंपर्क चांगला आहे. पांडुरंग आवारे पाटील हे चौसाळा जिल्हा परिषद गटातून सर्वसाधारण खुल्या प्रवर्गातून निवडणूक लढवण्यासाठी इच्छुक आहेत.
करताय पठाण आणि माजी पंचायत समिती सदस्य बीडचे पांडुरंगराव आवारे पाटील
आज ते समाजकार्याच्या व राजकारणाच्या मुख्य प्रवाहात आल्यामुळे नामदार अजितदादा पवार यांचे नेतृत्व स्वीकारून त्यांनी बीडचे माजी नगराध्यक्ष श्री दिलीप अण्णा गोरे यांच्या समवेत राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीत पक्षप्रवेश केला.
निवड शिवनेता शिवदल सरकार महाराष्ट्र प्रदेश म्हणून बीडला आता मी पालकमंत्री आहे. आज दिलीपराव आणि ह्या सगळ्या मान्यवरांनी, संजयराव आणि पण या प्रकारचा निर्णय घेतला.
त्यांचे नामदार अजितदादा पवार यांनी राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीत स्वागत करून अभिनंदन केले व त्यांना पुढील कार्यासाठी शुभेच्छा देखील दिल्या.
मी दिलीपराव गोरेंचं पण मनापासून राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे माझे फार पूर्वीपासूनचे संबंध आहेत आणि कधी आम्ही त्याच्यामध्ये एकमेकाच्या असणाऱ्या ज्या संबंधामध्ये राजकारण आणण्याचा प्रयत्न कधी केला नाही. पण कधी कधी काही तिथल्या लोकल काही परिस्थिती अशी निर्माण होते की आपल्या जीवाभावाचे सहकारी थोडेसे बाजूला जातात, परंतु पुन्हा आज ते मुख्य प्रवाहात येत आहेत. त्याचा मनस्वी आनंद मला तुमच्या नाशिककरांचा, बीडकरांचा आहे. मी तुम्हा सर्वांचं मनापासून स्वागत करतो आणि माझे दोन शब्द संपवतो. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय राष्ट्रवादी.